स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुपौर्णिमा विशेष एक दिवसीय पारायण संक्षिप्त गुरुचरित्राचे कसे करावे, त्याचे नियम कोणते, त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण हे भक्तांसाठी अत्यंत महत्त्वाचा आध्यात्मिक अनुभव असतो. अनेक भक्तांच्या दैनंदिन जीवनातील विविध कारणांमुळे संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करणे शक्य नसते. अशांसाठी संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम पर्याय आहे. यामध्ये एकूण सात अध्याय असून सुमारे एक तासाच्या आत वाचन पूर्ण होते. भक्तांना हे पारायण गुरुवारी पवित्र वातावरणात आणि सात्विक भावनेने करणे सोयीचे आहे. संक्षिप्त गुरुचरित्र वाचताना पूजेची योग्य मांडणी, दिवा, अगरबत्ती व नैवेद्य दाखवण्याचे महत्त्व सांगण्यात आले आहे. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये मूळ ग्रंथाचे सार संकल संकलित केलेले असते, त्यामुळे पूर्ण ग्रंथ वाचण्यापेक्षा कमी वेळ लागतो. गुरुचरित्रा इतके संक्षिप्त गुरुचरित्र समान फलदायी आहे. तसेच कमी वेळेत अधिक प्रमाणात हे संक्षिप्त गुरुचरित्र वाचता येते. तसेच गुरुचरित्र संक्षिप्त असल्याने ते आपल्या दैनंदिन जीवनात सहज समाविष्ट करता येते. गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण करणे खूप महत्त्वाचे मानले जाते, परंतु वेळेअभावी अनेकांना हे शक्य होत नाही. अशांसाठी संक्षिप्त गुरुचरित्र हा एक उत्तम पर्याय आहे. संक्षिप्त गुरुचरित्रामध्ये सातच अध्याय आहेत, ज्याचा ज्याच्यासाठी फक्त आपल्याला चाळीस मिनिटांपासून ते एक तासाचा वेळ लागतो. हे पारायण करण्यासाठी विशेष नियम आहेत, जसे की पारायण दरम्यान शुद्धता राखणे, ऐकू येईल आवाजात वाचन करणे, देवघरासमोर दिवा व अगरबत्ती लावणे, तसेच शक्य असल्यास उपवास करणे. मुख्य प्रवेशद्वारावर स्वच्छ करून सुशोभित करणे आवश्यक आहे, कारण असे मानले जाते की पारायणाच्या वेळी दत्त महाराजांचे आगमन होते. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण कधी करावे? संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कोणत्याही दिवशी केले केले जाऊ शकते. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण हे एका दिवसाचे असते. संक्षिप्त गुरुचरित्रात सात अध्याय असतात, त्यामुळे एका दिवसात एक पारायण होऊ शकते. गुरुवार हा दत्त महाराजांचा वार असल्याने हा दिवस शुभ मानला जातो. गुरुचरित्र पारायणासाठी ब्रह्ममुहूर्त ते सायंकाळी चार वाजेपर्यंतचा काळ पारायणासाठी उत्तम मानला जातो. मात्र दुपारी बारा ते साडेबारा वाजेच्या दरम्यान वाचन टाळावे. ही वेळ दत्त महाराजांची भिक्षेची भिक्षेला जाण्याची वेळ असल्याने या वेळेच्या आसपास पारायण करणे टाळावे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण कसे करावे? तर बघा, एक, पारायण करताना श्रद्धा आणि विश्वास ठेवावा. पारायण करण्यापूर्वी स्नान करून शुद्ध वस्त्र धारण करावे. शक्य असल्यास पूजा मांडणी करावी, अन्यथा दिवा आणि अगरबत्ती लावून पारायण करावे. दोन, एकांत ठिकाणी पारायण करावे. मनापासून आणि स्पष्ट उच्चार करत पारायण करावे. इच्छित असल्यास उपवास करू शकता, परंतु अनिवार्य नाही. पारायणाच्या दिवशी नॉनव्हेज व मद्यपान टाळावे. शक्यतो सात्विक आहार घ्यावा. ब्रह्मचर्याचे पालन करावे. तीन, पारायण सुरू करण्यापूर्वी संकल्प करावा. पारायण पूर्ण झाल्यानंतर नैवेद्य दाखवावा. आरती करून समारंभ पूर्ण करावा.
पारायणाच्या दिवशी घर स्वच्छ करावे. मुख्य प्रवेशद्वार सजवावे. घरामध्ये गंगाजल आणि गोमूत्र शिंपडावे. पारायण करताना मध्ये उठू नये. तसेच दत्त जयंतीच्या काळात पारायण करणे विशेष फलदायी असते. संक्षिप्त गुरुचरित्र एका दिवसात वाचणे शक्य शक्य नसल्यास कसे वाचावे? संक्षिप्त गुरुचरित्र हा ग्रंथ आपल्या आध्यात्मिक वाट वाटचालीत एक महत्त्वपूर्ण पायरी मानला जातो. जर आपल्याला पूर्ण गुरुचरित्र वाचण्यासाठी पुरेसा वेळ नसेल तर संक्षिप्त गुरुचरित्र एक उत्तम पर्याय आहे. पण अनेकदा प्रश्न उद्भवतो की हे पारायण एका दिवसात पूर्ण करावे की काही दिवसांमध्ये? तर बघा, एक एक पेका एकापेक्षा जास्त दिवसात संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करण्याचे मार्ग कोणते? एक, सात दिवसाचे पारायण. संक्षिप्त गुरुचरित्र चरित्रात सात अध्याय असतात. आपण प्रत्येक दिवशी एक अध्याय वाचू शकतो. यामुळे आपल्याला ग्रंथाचा सारांश समजून घ्यायला पुरेसा वेळ मिळतो. दोन, अकरा दिवसांचे पारायण. आपण एका दिवसात एक किंवा दोन अध्याय वाचून अकरा दिवसात पूर्ण पारायण करू शकतो. तीन, तीन दिवसांचे पारायण. जर आपल्याकडे कमी वेळ असेल तर आपण तीन दिवसात पूर्ण पारायण करण्याचा प्रयत्न करू शकतो. प्रत्येक दिवशी दोन ते तीन अध्याय वाचावे लागतील. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना पूजा मांडणी कशी करावी? तर बघा, संक्षिप्त गुरुचरित्र पारायणाच्या पूजेमध्ये योग्य प्रकारे मांडणी केल्यास पूजा अधिक शुद्ध, भक्तिपूर्ण आणि प्रभावी होते. पूजा मांडणीसाठी काही आवश्यक गोष्टी असतात. एक, पूजा करण्यासाठी शांत, स्वच्छ आणि पवित्र जागेची निवड करावी. हे स्थान देवघरात असले तर उत्तम, अन्यथा एक कोपरा एक शांत कोपरा आपल्याला निवडायचा आहे. घरामध्ये स्वच्छता करून सगळ्या कचऱ्यापासून मुक्त स्थानात पूजा मांडण्यास त्याची पवित्रता वाढते. दोन, पाट किंवा चौरंगावरती पिवळ्या किंवा भगव्या रंगाचे स्वच्छ कापड अंथरावे. हे कापड पवित्र आणि स्वच्छ असावे. या पाटावरती श्री दत्त महाराजांची प्रतिमा, मूर्ती किंवा फोटो ठेवावा. जर दत्ताची मूर्ती उपलब्ध नसेल तर गुरुचरित्र ग्रंथाला नमस्कार करून त्यालाही स्थान देता येईल. तीन, चौरंगाजवळ एक तांब्याचा किंवा पितळीचा कलश ठेवावा. कलशामध्ये स्वच्छ पाणी भरून त्यात कुंकू, अक्षता आणि एक नाणे टाकावे. पाणी असलेल्या कलशावर नारळ ठेवावा. चार, पूजेच्या ठिकाणी दिवा लावावा. तेल किंवा तूप वापरून दिवा प्रज्वलित करावा. दिवा दत्त महाराजांच्या समोर मूर्तीसमोर लावल्यास वातावरण शुद्ध होते. अगरबत्ती लावून पूजेच्या ठिकाणी सुगंध निर्माण करावा. सुगंधाने भक्तिमय वातावरण तयार होते, ज्यामुळे मनाला शांती मिळते. पाच, दत्त महाराजांच्या मूर्तीवरती किंवा प्रतिमेवरती फुलांचा हार चढवावा. ताज्या फुलांनी सजावट केल्याने पूजा अधिक पवित्र वाटते. गुलाब, मोगरा किंवा जाई चमेली यांसारखी पवित्र फुले वापरावीत. सहा, पूजेच्या वेळी अक्षता, कुंकू आणि गंध ठेवावे. हे पूजेसाठी आवश्यक समजले जाते. मूर्तीला तिलक लावून अक्षता व्हाव्यात.
सात. देवघरासमोर बसून दिवा आणि अगरबत्ती लावायची. पूजा मांडणी ही आपल्या श्रद्धेवरती आधारित आहे. आपल्याला जे काही शक्य असेल ते करावे. पूजा मांडणी करताना शुद्धता ठेवावी. पूजा मांडणी करताना मन एकाग्र करावे. पूजा मांडणी करत असताना दत्त महाराजांचे स्मरण करावे. मनस्थिती विचलित असेल तर लगेच दत्तबीज मंत्राचे उच्चारण करायचे. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना कोणते नैवेद्य दाखवावे? संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण संपल्यावर दत्त महाराजांना भक्तिभावाने नैवेद्य दाखवावा. नैवेद्याचा प्रकार मुख्यतः आपल्याकडे उपलब्ध असलेल्या अन्नानुसार किंवा भक्तीच्या भावनानुसार बदलू शकतो. यामध्ये सात्विक आणि शुद्ध अन्नाचा समावेश असावा, जो प्रसाद म्हणून भक्तांना वितरित करता येईल. दूध व साखरेचा नैवेद्य अत्यंत साधा आणि सात्विक मानला जातो. दत्त महाराजांच्या पारायणासाठी हा सर्वात सामान्य आणि सोपा नैवेद्य आहे. दूध साखरेमध्ये मिसळून एक पवित्र नैवेद्य तयार करावा. तसेच ताज्या फळांचा नैवेद्य दाखवणे ही एक आदर्श निवड आहे. केळी, सफरचंद, द्राक्षे किंवा उपलब्ध असलेली अन्य फळे सात्विक नैवेद्य म्हणून दत्त महाराजांना अर्पण करू शकतो. किंवा दुधाची खीर, पुरणपोळी किंवा वरण भात यासारखे पारंपरिक पदार्थही नैवेद्य म्हणून दाखवता येतात. पारायणाच्या दिवशी तयार केलेले शुद्ध सात्विक पदार्थ नैवेद्य म्हणून उत्तम ठरतात. किंवा गूळ आणि घेवडा, तूप किंवा खडीसाखर यांचा नैवेद्य दत्त महाराजांच्या पारायणाच्या वेळी अर्पण करता येतो. हे पारंपरिक नैवेद्य शुद्ध आणि सात्विक मानले जातात. काही भक्तांच्या दृष्टीने पारायणाच्या वेळी गोड पदार्थ आणि हलका नाश्ता नैवेद्य म्हणून देणे सुलभ असते. हे पदार्थ सात्विक आणि शुद्ध असावेत, त्यामुळे त्यांच्या सेवनाने भक्तांच्या मनाला शांती मिळते. संक्षिप्त गुरुचरित्राचे पारायण करताना जपायचे मंत्र कोणते? संक्षिप्त गुरुचरित्र पारायण करताना मन एकाग्र करण्यासाठी, दत्त महाराजांचे कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी आणि पूजा अधिक फलदायी करण्यासाठी काही मंत्रांचे जप करणे महत्त्वाचे आहे. हे मंत्र पारायणाच्या सुरुवातीला किंवा शेवटी जपता येतात. यामुळे वातावरण भक्तिमय आणि पवित्र होते. एक. गुरुमंत्र. गुरुचरित्राचे पारायण करताना प्रथम श्री गुरुदेव दत्त महाराजांना वंदन करणे आवश्यक आहे. गुरुमंत्र जपल्याने गुरूंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. या मंत्राचा जप तीन, सात किंवा एकवीस वेळा केल्याने मनाला शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. दोन. श्री दत्तात्रेय मंत्र. मंत्र ओम श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. पारायण काळामध्ये जास्तीत जास्त हा मंत्र जप करावा. तीन. दत्तात्रेय गायत्री मंत्र. ओम द्राम दत्तात्रेया विद्महे योगेश्वराय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. चार. श्री स्वामी समर्थ बीज मंत्र.
ओम द्राम श्री स्वामी समर्थाय नमः.
इच्छित मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो. सहा. दत्त बीज मंत्र. ओम द्राम दत्तात्रेया नमः. हा मंत्र एकशे आठ वेळा जपल्यास पारायणात विशेष फलप्राप्ती होते.
बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.